काही आंतरराष्ट्रीय पर्यावरणीय कृती दिन. जागतिक पाणथळ दिवस दोन फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. जागतिक वन्यजीव दिवस तीन मार्च. जागतिक नद्यांसाठी कृती दिन चौदा मार्च. जागतिक उपभोक्ता अधिकार दिवस पंधरा मार्च. जागतिक पुनर्चक्रीकरण दिवस अठरा मार्च. जागतिक चिमणी दिवस वीस मार्च. आंतरराष्ट्रीय वन दिन एकवीस मार्च. जागतिक वृक्ष लागवड दिन एकवीस मार्च. जागतिक जल दिन बावीस मार्च. जागतिक पृथ्वी दिन बावीस एप्रिल. जागतिक जैवविविधता दिन बावीस मे. कार्यासाठी सायकल वापर दिन मे महिन्याच्या तिसऱ्या शुक्रवारी. जागतिक पर्यावरण दिन पाच जून. जागतिक लोकसंख्या दिन अकरा जुलै. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन एकोणतीस जुलै. आंतरराष्ट्रीय ओझो ओझोन संरक्षण दिन सोळा सप्टेंबर. जागतिक प्राणी दिन चार ऑक्टोबर. ऊर्जा कार्यक्षम दिन पाच ऑक्टोबर. आंतरराष्ट्रीय हवामान कृती दिन चोवीस ऑक्टोबर. जागतिक मृदा दिन पाच डिसेंबर. याची एक शॉर्टकट ट्रिक्स बघूया. चिमणी के वजह से क्षय हो गया. चिमणी दिन, जागतिक चिमणी दिन वीस मार्च. जागतिक वन दिन, व म्हणजे वन दिन एकवीस मार्च. जागतिक ज म्हणजे जल दिन बावीस मार्च. ह म्हणजे हवामान दिन, जागतिक हवामान दिन तेवीस मार्च आणि क्षयरोग निर्मूलन दिन जागतिक आहे चोवीस मार्च.